काय नियोजन चाललंय अण्णा मग?
तिकडे बघ की असं मोहर जाऊन असं वळण टाकलं बरोबर पोळीच म्हटलं.
कुठं लावायचं आहे पुढं? गंजील लावायचं आहे होय? हे का उतरायचं सगळं तिथं?
हम्म.
बरं बरं.
बघू काय होतं.
आणलं जमाना मला जमून वैरेला का?
नाही, त्याला रस्ता नाही होता पण ते.
दाजीचा कडबा आहे कायला काढवता मग राडा होतोय का?
हो.
जायचा कडबा काढायला लावा लागणार का अण्णा त्याला दाजीला? नेमकं तुझ्या पेंड्या आणि त्याच्या पेंड्या ओळख येतात का?
ती जवळच पण ही ही जवळ वळण का लाईन जाईन काय असं म्हणतो.
नाही, वळायला वळण.
हां.
पण कोडं होईन सगळं, तिरकं होईन. पुढंच लावायचं ना तुला. तेवढ्या पेंड्या काढल्या सरळ माग ट्रॅक्टर लावलं भारी म्हणून लावा.
कोणत्या कोणती बरी?
ही दायच्या.
हम्म.
ही म्हणतोय रे मी तुला.
ती आता कामाला गेलं दोन आठ रोज नाही त्याला सोडायचं.
दाजी घरीच येईन आशा बाईन तीन.
हा.
जाऊन हा बोलून आण की कुणाला तरी पुरींला दोन.
मग अशी तिथे मग तू असं रस्त्यात थांबून मग.
आशा बाई असेल की घरी मग?
नाही, नाही,
मग तिला आणायचं बोलून म्हणा तेवढा कडबा काढा, आम्हाला कडबा लावायचा म्हणा पुढं. ट्रॅक्टर नसतं तसं लावायचं, मग पुढंच कडबा टाकलाय. हा, एवढी बी आहे, एवढी बी जागा नाही. टायली लावायची तरी जागा पाहिजे की. कुठं 5-50 पेंड्या ना तेवढ्या काढ म्हणास तिला. मित्रांनो, असं तऱ्हेने चाललंय कडबा लावायचा आणत नियोजन. काल आणला खेल. असं तऱ्हेने मी फिरतो इकडे तिकडं. काय आका झालं का नाही स्वयंपाक पाणी? आका कालवण राहिले काय आकाच? कालवण काय भाजी हाणली आका आज? आला आला आला, आज नाही नियोजन हाणलंय मग.
म्हणजे मसुरीची डाळ.
मसुरी डाळ वय.
लालची नाही ती डाळ.
सर काय बघताय मोबाईल मध्ये लय राव एकटं जात? आणि सर काय बघताय राव? <laughs> काय एकटाच तरफ लावली म्हणलं आज बघताय काय नेमकं बुवा? अरे आणा म्हणत होतं तिथं कडबा खाली कराय टायले. मी म्हणलं पुढंच कडबा टाकला आणि कशी रिवर्स लावायची रे? तर दायचा कडबा नाही पानाशिक पुढं. मी म्हणलं त्यांना सांगा तेवढा काढायला. आता वळवायचं कसं आणि लावायचं कसं? आणि तिथं खोड बी आहे जण काय तरी कार एक शिवराचं काय ते
खैरा हिवराचा का खैरा.
आणि लोडची टायरी गेल्या टायरच फुटायचं काम आहे लागायचं.
झालं का नीट मोबाईल?
अरे नीट नाही बाबा, ती त्याचं फुल झालं तर स्टोरेज ती फुटून व्हिडिओ लय झालं ना त्यामुळं.
कट केलं का?
मग ती कट केलं जुनं, मग आज झालं चालू. रात्रीला एवढं अपघात होत त्यामुळे उशीर झाला. आका तो डेरा आणलाच नाही का शेवट?
आणायचं का?
आज आणि आणखी लय सकाळ शाळेत लवकर तिथला.
आज नाही नाही, आज लवकर शाळा आहे. त्या उन्हामुळं लवकर भरते.
10 करायला तर माघार येते.
हम्म.
दामान गी बघ, सांडन अंगाव पडन. हळूच घे.
किती निघाल
आ
किलो?
पिलं 10 निघाल्यात का?
दुसरीची.
दुसरीची काय, दुसरीची कधी निघायच्यात ग?
आ.
दुसऱ्या कोंबडीची पिलं कधी निघायच्यात ग?
आज निघाले की पाच.
वरच्या निघाल्यात म्हणते 5 लाख.
काकी काढली होती.
वरची नी जरा ती कसं झालंय का, खाल्ल्या कोंबडीनी ती जरा उडबस उडबस केली बघले, त्यामुळे गंडी झाली अंडी बरीच तयार ती. वरची कोंबडी ताय, वरची कोंबडी चांगली बसली का ग?
ती पहिली असं मावशीकडून घेतलेली.
मग मावशी कोण घेतलेलं तर उठून गेली ती.
घेतलेली कोंबडीने केलं जेवण तुमचं.
ती तिने शेवट पतोर पण शेवट ना दाखा दिला एक दोन दिवस.
माझी बी जागा दिन वाटतं, एक अंडीच फुटती.
अंडी फोडल्यावर काय उपयोग नाही काका.
काय कांदी तेवढी तरी मेहरबानी केली सगळ्या.
मित्रांनो, असा चाललाय घरचा विषय, काय नाही दुसरं बाकीचं. कोंबड्यांचा विषय चाललाय, किती पेला निघाली काय विषय चाललाय, काय नाही दुसरं, निवांत मध्ये. आका रानातल्या पिरोला चकुला पण चकुला लागल्यात लागा.
होय ना का?
मी ते दिवशी तुझ्याकडं नव्हतं आलं, काल काल का परवा दिवशी मी गेलतो तिकडं, लय चक्कू लागल्यात. देवा झालं का नाही देवपूजा?
हा, झाली की.
अनुभवाला पोरांमुळे लय सकाळ सकाळ लवकर जावं लागतंय.
होय, अहो, 7ला.
हो म्हण. अनुभवाला म्हणलं गायला बांध नको बाहेर बाबा, येऊन येस तर जरा का का झाली आणि बाहेर खड आहेत म्हणलं मोठं मोठं.
आज येईन वाटतंय मग.
आज येईनच वाटतंय ती, 15 दिवस झाले येईनच वाटतंय. <laughs> 15 दिवस झालं डोळं निवल्या तर ती येईनच वाटतंय. आता वाटतंय तर अजून तसं ती येईन आणि रोज करते आणि बसते ती.
रोज नाही केल्या येते का?
नाही, उठबस करते तर रोज करीत नाहीत गाया. उठबस दुखायला लागल्यावर.
हा.
विषय होतो ना. चला मित्रांनो, दुसऱ्या भागात भेटू. ओके. वर जाय ना काय हा ना हिरीकडे. हा, पावसामुळे पिकाला झाला की लागा पट्टा वाटतं घेतले का वाटतं तरी कापून शिवरीची मोठी. तो का वाटतो ती लावतो का आता इथं? आला का लाल का गिनी गोल भारी आलंय लागा तो का बा ह्याच्यात पण.
आणि कापणी करायची तुझी.
कापणी करायची का? तुझा कालचा व्हिडिओला कसा 800 जणांनी बघितला गेला का एक? माझ्या मोबाईलमध्ये मी बघितला मग सकाळी. म्हणलं हर जे हरेचे व्हिडिओ लांब गेलाय. 800 जणांनी बघितला मग तुझा व्हिडिओ.
कशा पाठीला मलाच माहित नाही.
युट्यूबला टाकलेला म्हणे काल आपण नव्हता टाकला. असा नजर आहे. कसं आहे? आलो जरा इकडे गप्पा मारायला. काय आता मित्रांनो, आओ. टुडू टुडू. तो का बा ही लाल का आहे ती गोड येणार खायला शेरडांना ही गिनी गोल.
खात्यात त्याला जनावर रेड नाही फिरत.
होय, रेड नेपियर असं म्हणतोय तो का बा ह्याला. ह्याची ओळख तशी का? तो का बा शेरडांना माल काढतोय म्हण की कावळा तू. ओनली शेरडा. तो का भाऊ लयच भारी कटिंग होती बरं का, पण त्या कटरनी तो तरी मुंडीवर यायला का ती.
नाही रे, ते काय करायचं, त्याच्या खोडकावर राहिलं त्यामुळं कमी कापायचं सगळं. वाळलं की काढायचं ना ते.
हा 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 वाळ्याला खोडक्या म्हण की त्याच्या. शिवरीला का नाद भरीच फुटवा झालाय बरं का, पण शिवरीला जबरदस्त.
वातावरणात त्याला काय आता पाण्याची आवश्यकता नसते, हवेवर येते ती.
पण तुका भाऊ वातावरण पण पावसाळ्यात रोग पडतो शिवरी, पण ह्या दिवसात वातावरण फ्रेश असतं, ते रोग पडत नाही की रे मावा ही ह्याच्या.
दिवाळीत वातावरण हे असतं ना रे, पिकं असतात माणसाची, वातावरण थंड असतं जरा.
नाही, त्यावेळेस मावा पडतो.
पडतच ना मावा पडणार की लागा, त्यात काय वादच नाही. तो का बारक बारक लोक हानी कट केल्यावर लय भारी फुटतंय लागा हो. कसं फुटतंय बा कटरने कट केल्यावर गिनी एक नंबर मध्ये. तिकडे फुटले जबरदस्त मध्ये फुटले असं.
स्टार्टिंग तोडायला पाहिजे पण ती
हं, हं.
गेल्या वेळेस काय झालं, लय मोठा जातो आणि ते खोडकं लय लय मोठा जातो.
हम्म, हम्म. तुका भाऊ ह्याला काय रानात आता तुझं इथं सगळं जेमच झालं की का शिवरणी आता.
चौकट झालं होतं हाताला मरत
तो का भाऊ ही एकदा लावले मरतच नाही जात हा.
मरत नाही. बिगर पाण्याचं दम बसतोय ते.
कस नाही काटा नाही तो का भाऊ ही रेड निपेरच्या कांड्या दाबल्यात काय रे भाऊ?
थांबून लावली.
भारी फुटलंय लागा.
आता परतच्या फुटव्याला बघतो, त्याला लय वाढ आहे.
होय ना.
आता काय ना
हम्म.
परत 25, 22.
डोळं बाहेर निघतात का?
त्यातनंच नाही येणार, किती काठ होतो.
हो ना. आलो त्याला हाय लागा मग ग्रोथ चांगली म्हणायचं त्याच्या.
सुरुवातीला मस्त आहे दादा, कुठला
हा प्रवृत्तीला आहे बा ते एक आहे. हा ना.